लाइटिंग तुमचा व्हिडिओ उत्तम बनवू शकते किंवा खराबही. नैसर्गिक प्रकाश किंवा समोरून पडणाऱ्या रिंग लाईटचा वापर करा. व्हिडिओ शांत ठिकाणी रेकॉर्ड करा. जसं तुम्ही एखाद्या क्लायंटला समजावत आहात तसं बोला, स्पष्ट, हळूहळू आणि आत्मविश्वासाने. व्हिडिओ केवळ रील साईजमध्ये शूट करा. सब्जेक्टला फ्रेमच्या मध्यभागी ठेवा, जेणेकरून प्रत्येक मोमेंट व्यवस्थित दिसेल. टेक्स्टवर किंवा खाली ठेवा, मध्ये नाही. आणि फॉन्ट वाचायला सोपा असावा. कॅमेरा डोळ्याच्या लेव्हलवर ठेवा, खूप क्लोजअप घेऊ नका. डोक्याच्या वर थोडी जागा ठेवा, जेणेकरून फ्रेम खुला आणि प्रोफेशनल वाटेल.